नशीब पण साथ देत नाही आणि घरचे पण साथ देत नाही. चला म्हटलं आता नवीन सुरुवात काहीतरी करावी. तर मी सगळ्यात पहिले इथे चूल साफ करून घेत आहे आणि त्यानंतर मी इथे बनवणार आहे बनाना चिप्स. तर इथे सगळ्यात पहिले मी बनाना घेतले आणि एक एक करून त्याला छिलून घेतले. तोपर्यंत च-, चूल पेटवून घेतली आणि चुलीवरती कढाई ठेवून दिली. त्यामध्ये तेल टाकलं आणि तेल टाकल्यानंतर त्याला चांगलं गरम होऊ दिलं. तर गरम झाल्यानंतर मी इथे छिललेले क-, जे केळं होते ते केळी मी याच्यामध्ये सगळे चिप्स टाईप काढून घेतलेले आहे. आणि आज मला उपवास आहे, एकादशी आहे, म्हणून मी याच्यामध्ये हळद आणि मीठ अजिबात टाकत नाही आहे. तुम्हाला वाटेल तर तुम्ही टाकू शकता. आणि बघा किती क्रिस्पी असे मस्त चिप्स पडून राहिले आणि एकदम छान असे फ्राय केलेले चालले. तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट वगैरे सगळं टाकू शकता, पण मी असं काही टाकलं नाही, मीठही टाकलं नाही. तर इथे एक फेर मी काढून घेतला आणि दुसरा फेर आहे तेही पटापट चिप्स मी याच्यामध्ये, अ, करून घेतले स्लाइस. आणि आता याला मस्त क्रिस्पी झाले आणि क्रिस्पी झाल्यानंतर मी हे काढून घेतले. व्हिडिओसाठी मी नवीन सुरुवात करत आहे, कारण की एक हाऊसवाईफ नुसतं घरी बसून राहू शकत नाही, म्हणून काहीतरी सुरुवात करावं म्हटलं तर मला फुल सपोर्ट करा आणि व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा आणि कमेंट आणि असे बनाना चिप्स बनवा.